जिल्हाधिकारी कार्यालयावर जप्तीचे आदेश, रत्नसागर बीच रिसॉर्ट प्रकरण. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Kokan Vision. रत्नागिरी शहरानजीकच्या भाटे येथील रत्नसागर बीच रिसॉर्ट प्रकरणात शुक्रवार चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर जप्तीचे आदेश लागू करण्यासाठी न्यायालयाचे बेलीफ धडकले. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. रिसॉर्ट बंद केल्याने झालेल्या नुकसान भरपाईसाठी जिल्हा प्रशासनाला जबाबदार धरत न्यायालयाने जिल्हाधिकाऱ्यांनी नऊ कोटी पंचवीस लाख रुपये द्यावेत किंवा त्यांच्या कार्यालयातील जंगम मालमत्ता जप्त करण्याचे आदेश दिले होते. मात्र न्यायालयात या कारवाईच्या स्थगितीसाठी अर्ज दाखल केल्याने आता ही कारवाई सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत स्थगित करण्यात आलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. रत्नागिरी शहरालगतच्या भाटे येथील समुद्र किनाऱ्यावर असलेले रत्नसागर बीच रिसॉर्ट मे दोन हजार एकवीस मध्ये जिल्हा प्रशासनाने बंद केले होते. शासकीय जमीन महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाला भाडेतत्वावर दिली गेली होती. मात्र या जमिनीवर सी आर झेड नियमांचे उल्लंघन आणि जमीन प्रदान आदेशातील अटींचा भंग झाल्याचे आढळून आल्याने ती जमीन शासनाने पुन्हा ताब्यात घेतली. या काळात महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने रत्नसागर रिसॉर्ट लिमिटेड या खाजगी उद्योजकाला दहा वर्षांच्या करारावर जागा दिली होती. करारातील अटींवरून वाद निर्माण झाल्याने हे प्रकरण लवाद न्यायाधिकरणापर्यंत पोहोचले. लवादाने शासनाच्या विरोधात निकाल दिल्याने जिल्हा प्रशासनाने जिल्हा न्यायालयात दावा दाखल केला होता. रिसॉर्टचे मालक प्रतापसिंह सावंत यांनी रिसॉर्ट अचानक बंद झाल्याने नऊ कोटी पंचवीस लाखांचे नुकसान झाल्याचा दावा करत जिल्हा न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने रिसॉर्ट मालक सावंत यांच्या बाजूने निकाल देत जिल्हा प्रशासनाला नुकसान भरपाई देण्याचे किंवा कार्यालयातील सामान जप्त करण्याचे आदेश दिले. न्यायालयाच्या आदेशानंतर शुक्रवारी सकाळी न्यायालयाचे दोन कर्मचारी म्हणजेच बेलीफ आणि तक्रारदार प्रतापसिंह सावंत हे जप्तीचे आदेश घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले आणि आदेशानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी नुकसान भरपाई न दिल्याने कार्यालयातील खुर्च्या, संगणकासह जंगम मालमत्ता जप्त करण्याची प्रक्रिया सुरू केली. जिल्हाधिकारी कार्यालयातील जप्तीची कारवाई सुरू होताच प्रांताधिकारी जीवन देसाई यांनी जिल्हा न्यायालयात धाव घेत कारवाईला स्थगिती देण्यासाठी अर्ज दाखल केला. जिल्हा न्यायाधीश अनिल कुमार अंबाळकर यांनी या अर्जावर तातडीने सुनावणी घेत सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत जप्ती कारवाईला स्थगिती दिली आहे. यामुळे हे प्रकरण तूर्तास थंडावले आहे. जिल्हा प्रशासनाने या प्रकरणात आपली बाजू स्पष्ट केली आहे. भाटी येथील शासकीय जमीन एम टी डी सीला भाडे तत्वावर देण्यात आली होती. मात्र नियमांचे उल्लंघन झाल्याने ती पुन्हा शासनाच्या ताब्यात घेण्यात आली. रत्नसागर बीच रिसॉर्ट प्रकरणाने रत्नागिरीत खळबळ माजवली असून जिल्हा प्रशासन आणि रिसॉर्ट मालक यांच्यातील कायदेशीर लढाई आता उच्च न्यायालयात पोहोचली आहे. जिल्हा न्यायालयाच्या जप्ती आदेशाला सोळा एप्रिल पर्यंत स्थगिती मिळाली असली तरी या प्रकरणाचा अंतिम निकाल उच्च न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून आहे. दरम्यान या घटनेने प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर आणि पर्यटन क्षेत्रातील व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण व्हिजनला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.